नमस्कार. अ, महाराष्ट्रातल्या लोकपरंपरेमध्ये लोकनाट्य तमाशा हा गेल्या तीनशे वर्षापासून अ, खूप लोकरंजन आणि मनोरंजन करत आला आहे. खरं तर एखाद्या माणसाविषयी ज्यावेळेला आपुलकी आणि आस्था मनात निर्माण होते त्यावेळेला त्या माणसाचं कर्तृत्व शून्यातून तयार झालेलं असतं. आणि मग ज्यावेळेला एखाद्या माणसाच्या जीवनाचा शोध ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला अ, खरं तर संस्कृतीचा शोध घेताना अ, बालपणीच्या संस्कारावरच आपलं व्यक्तिमत्व अवलंबून असतं. ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचं सगळं जीवन अगदी कष्टातून वाडवडिलांच्या संस्कारानं घडलेलं असतं, असा माणूस एका उद्दिष्टापर्यंत ज्यावेळेला पोहोचतो त्यावेळेला त्याच्या जीवनाचा खऱ्या अर्थानं उज्ज्वल त्याच्या जीवनात त्याने यश संपादन केलंय असं म्हणता येईल. तर असेच एक खूप आदरणीय व्यक्तिमत्व, सांगली, सातारा, पुणे हा अंतर जे आहे जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरचं, आणि अशा या अ, परिस्थितीमध्ये अ, ज्यावेळेला या सर्व अंतर पार करून ज्यावेळेला माणूस एकत्रित येतो त्यावेळेला खरोखर तो मानवतेचा शोध घेतो. आणि माणूस म्हणून आपण ज्यावेळेला आयुष्यात जीवन जगतो त्यावेळेला आपल्याकडे असणारी खरी शक्ती जी आहे ती पैशापेक्षा, पैशातल्या श्रीमंतीपेक्षा माणुसकीची संपत्ती जी आहे ती खूप श्रेष्ठ आहे. थोडंसं माझं दोन मिनिट आपण ऐकून घ्याल अशी इच्छा मी तुमच्यासमोर मुद्दाम व्यक्त करतोय. तर आज या संस्थेचे म्हणजे साई कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, वैष्णवी मल्टीस्टेट बँकेचे या ठिकाणी संस्थापक, त्यांचा सर्व परिवार आणि साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट या सर्वांच्या माध्यमातून ज्यावेळेला आज या ठिकाणी वसंतराव जगतापांना यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि तो खूप आनंददायी आहे. म्हणजे आम्ही सांगली जिल्ह्यातून गेली दोन दिवसापासून या ठिकाणी आलो. याचं कारण असं की हा वाढदिवसाचं तर निमित्त आहे, पण आम्ही नाशिक दौरा केला त्यावेळेला नाशिकची जवळजवळ तीनशे ते चारशे व्यक्ती या ठिकाणी आमच्या अण्णांच्या संपर्कात आहेत. माझा एक लोकरंजन चॅनेल आहे, त्याच्यातून मी छोटासा प्रयत्न की कलावंतांचा विचार लोकांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मला माणसं मिळतात आणि अण्णांनी आम्हाला खूप मोठं केलेलं आहे असं मी म्हणेन. आता इथं सागरभाऊ मलगुंडे बसलेले आहेत, एक राजकीय व्यक्तिमत्व, पण त्यांचे वडील या ठिकाणी हनुमंत मलगुंडे दादा तमाशा व्यवसायाशी काही काळ थोडंसं सक्रिय होते, पण लोककलावंतांच्या विषयी आज मनात आस्था असणारं ते व्यक्तिमत्व, त्यांच्या चिरंजीव आज खास करून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याबरोबर या ठिकाणी नांगरे दादा आहेत आणि हे नांगरे दादा म्हणजे खूप म्हणजे आपल्याला बापूबिरू वाटेगावकर यांचा वग आपण बघितला असेल किंवा बापूबिरू वाटेगावकर हे खूप असे एक समाजमुख व्यक्तिमत्व आमच्या सांगली जिल्ह्यात होऊन गेलं. त्यांचे मेहुणे आहेत आणि अण्णांच्या विषयी त्यांना नुसती माहिती सांगितली. पापाबाई बोरगावकर लोककलावंत असणारे गुलाबराव बोरगावकर विनोद सम्राट त्यांचे चिरंजीव, आम्ही हे सगळे ज्यावेळेला येतो आणि साई कृपा नागरी पतसंस्थेशी ज्यावेळेला जोडलं जातो त्यावेळेला आमच्या जीवनातला काहीतरी सार्थक झाल्यासारखं आम्हाला वाटतं. तर बघा, दुसऱ्याकडं दुसऱ्याकडे ही नजरेनं बघणं किंवा दुसऱ्याला वाईट म्हणणं किंवा दुसऱ्याला काहीतरी आपण कुणीतरी वेगळा आहोत याची जाणीव करून देणं, याच्यात कधी स्वार्थ नसतो. तुम्ही लोकांना ऍडजस्ट करून किती घेता, तुम्ही लोकांना समजून किती घेता. म्हणजे बेल्लेगावचं मोठेपण मी थोडक्यात सांगेन तुम्हाला. गेल्या चार पाच वर्षामध्ये मी बघतोय की बेल्ला हे लोकनाट्य तमाशा महोत्सवाचं नुसतं केंद्र आहे, पण याकडे सहकाराची पंढरी आहे. बाजारपेठ इथली आम्ही ज्या वेळेला बघतो, तालुक्याचं गाव जरी नसलं तरी सुद्धा इथली माणसं माणसासाठी खूप चांगली आहेत हे मला जाणवतं. नेहमी आम्ही म्हणतो काय की आमचं गाव वाईट आहे, आमच्या गावात हे दुर्गुण आहेत, असं काही नसतं. प्रत्येक गावामध्ये चांगली वाईट माणसं असतात, पण माणसाशी नातं जोडून राहणारी किती माणसं असतात. बऱ्याच वेळेला पाय आपलेच असले तरी वाट आपली नसते. आपण आपलं चालत राहावं, वाटेल आपलं करत जावं. जी माणसं वाटेल आपलंच करतात ती माणसं जीवनामध्ये खरोखर सर्वश्रेष्ठ होतात. त्यापैकीच वसंतराव जगतापांना आहेत असं मला वाटतं. खरोखर वसंतराव जगतापांना यांच्या जीवनाचा हा शोध अनेक प्रकारे घेता येईल. संगीत रत्न नावाचं पुस्तक ज्यावेळेला महाडिक अण्णांच्यावर निघालं त्यावेळेला अण्णांनी मला खूप प्रेरणा दिली आणि आम्ही आणि या ठिकाणी लोककलावंत मुरलीधर शिंदे तात्या यांनी दोघांनी एकत्रित ते पुस्तक ज्यावेळेला लिहिलं ना त्यावेळेला त्या पुस्तकाला खूप एक एक असा ग्रीप आली. त्या पुस्तकाचा एक नवा आयाम तयार झाला आणि महाडिक अण्णांची गाणी त्याच्यात अण्णांनी टाकली, साईकृपाचा थोडासा इतिहास त्याच्यात आम्ही टाकला. आणि मग त्यावेळेला माझं एक पुस्तक लिहायचं सुरू होतं, त्याचं नाव आहे कहाणी एका सोंगाड्याची. गेल्या दहा वर्षापासून मी या ठिकाणी विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्याविषयीच्या अनेक मुलाखती एकत्रित केल्या. प्रत्यक्ष बेल्ला गावामध्ये मी येऊन जात होतो, पण अण्णांचा परिचय नव्हता. मुबारक भाई यांना घेऊन दोन वेळाला मी इथं आलो, पाबळेमळ्यात गेलो, तिथं रिहर्सल चालू होत्या. मला या ठिकाणी बशीरभाईंनी बरीच माहिती दिली, म्हणजे अनेक. पण माझं पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आलं आणि अण्णांचा परिचय झाला. पहिला आम्ही जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बावीस साली एकवीस साली पहिला लोकनाट्य तमाशा या ठिकाणी झाला. कोरोनाचा काळ होता. मी सांगलीला ज्यावेळी लोकनाट्य तमाशा आमचा सावळजला घेतला त्यावेळेला दोन तमाशा फड त्या ठिकाणी लागले आणि त्याच्यामध्ये अण्णा पाहायला प्रत्यक्ष आले आणि अण्णांनी या ठिकाणी तिथल्या एका तमाशा फडाला या ठिकाणी पाचेगावकरांच्या आणलं आणि त्यानंतर आमचा जो प्रवास आहे तो सुरू झाला. माझं त्यावेळेला कहाणी एका सोंगाड्याचे पुस्तक प्रकाशित झालं आणि त्यासाठी अण्णा खास आवर्जून आले. संगीतरत्न तयार झालं. आता लिहितो ज्या ज्या वेळेला आम्ही त्यावेळेला अण्णा खूप चांगली आम्हाला प्रेरणा देतात आणि खरोखर आम्हाला असं वाटतं की माझी नोकरी आहे, मला पगार आहे, त्यापेक्षा माणसं किती जीवनामध्ये महत्वाची आहेत हे मी मानत असतो. आणि माणसांचा सहवास खूप आहे. लोकरंजनच्या माध्यमातून आम्हाला खूप नाशिक, पुणे, नगर गावांची नावं सुद्धा माहित होतं, टाकेत कुठे माहित नव्हतं. त्यानंतर ती सगळी गावं म्हणजे नाशिक जिल्ह्यातली त्र्यंबकेश्वर फक्त माहित होतं, पण त्याच्या अलीकडचं खंबाळे छोटंसं गाव आणि तिथली माणसं कशी आहेत हे माहित नव्हतं. गावागावामध्ये आम्ही पोहोचलो. याचं कारण आहे साईकृपा नागरिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी जगतापांना आणि त्यांचा लोकनाट्य तमाशा महोत्सव. तर या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला याची संधी मिळते. खूप आनंद आहे. माझ्याबरोबर पापाबाई बोरगावकर आहेत, हे पाचेगावकर कुटुंब आहे, यातून हिरवे दादा आहेत, सागर दादा तर आत्ता आलेले आहेत त्यांच्या सहकार्यांना घेऊन. एवढा लांबचा प्रवास करून ही सगळ्यांनी. आणि हुबाले दादांचं जर सांगायचं झालं तर बघा, मागच्या दोन तीन महिन्यामध्ये संपर्कात आलेली ही व्यक्ती आहे, पण त्याला वाटतं की हा पार्लेकर काहीतरी करतो. पलूसला ते आले, सहज माझ्या घरी भेट दिली दादांनी आणि त्यांना सांगितलं की असं असं चालू आहे. मी म्हटले तुमच्या परिवाराशी जोडलं गेलोय. म्हणजे ही माणसं आमच्या वयाची नाहीत, कितीतरी पावसाळे त्यांनी खाल्लेले आहेत, पण आमच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करतात. हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. हा साईकृपा नागरी परिवार, याच्यामध्ये संजय विश्वासराव आहेत, त्यानंतर राकेश भाऊ आहेत, त्यानंतर अब्बास भाई आहेत, ही सगळी आणखी कितीतरी माणसं आहेत की जी आमच्या हा टी एल गुंजाळ आहेत, ही सगळी माणसं खूप आम्हाला आदरातिथ्य करतात. एक असं मला जाणवतं की ज्या ज्या वेळेला माणसं ही आमच्या सांगली जिल्ह्यात येतात त्यावेळेला त्यांना आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आम्ही वेळ देतो, त्यांचा आदरातिथ्य करण्याचा प्रयत्न करतो. सागरभाऊ बोलावून त्यांच्या त्या वडीला माझ्या कले कलेसाठी काम करतात म्हटल्यानंतर ऑफिसमध्ये बोलवून त्यांचा गौरव करतात, ते टाळत नाहीत. ही खरी मानवता आहे. म्हणजे आम्ही अगदी सगळ्यात आदर करण्याचा छोटासा प्रयत्न करतो. आणि ज्या वेळेला आम्ही अण्णा इथं ज्या ज्या वेळेला इथं येतो त्यावेळेला अण्णांची माणसं सुद्धा आम्हाला राकेश भाऊ असतील, त्यानंतर या ठिकाणी टी एल असतील, त्यानंतर महादेव पिंगट असतील, गणेश सोनावणे असतील, ही माणसं आम्हाला अगदी चहापासून जेवणापर्यंत, सकाळी नाश्त्या इतके आदरातिथ्य करतात की आम्हाला त्यावेळेस खरं यांच्याकडे खरी माणुसकी आहे. हा बघा, नुसतं पैशाला महत्व दिलं, नुसतं पदाला महत्व दिलं, तुम्ही माणसाला नाही विचारलं तर तुमचं अस्तित्व काही क्षणापुरतं आहे. मी अनेक उदाहरण पाहतोय. मी सगळ्या पुढाऱ्यांच्या सहवासामध्ये आहे, पलूसमधले असेल, सांगलीमध्ये असेल, पण मी राजकारणामध्ये नाही. याचं कारण असं आहे की मी एक शिक्षक आहे, मी एक प्राध्यापक आहे, पण लोकांच्या बरोबर राहणं, लोकांच्या बरोबर वावरणं याच्यासारखी खरोखर या ठिकाणी भाग्य आयुष्यामध्ये नाही. माझं थोडंसं वाढतंय, माफ करा, पण तरी पण या ठिकाणी मला राहवत नाही म्हणून बोलतोय. अण्णांचा सहवास हा एखाद्या सुगंधासारखा आहे. म्हणजे जसा एखाद्या पारिजातकाचा सुगंध असतो, जसा एखाद्या कस्तुरीचा सुगंध असतो, आणि तो आपल्याला मोहित करून टाकतो आणि तो आपल्या जीवनाचं उज्ज्वल यश संपादन करत असतो. लक्षात घ्या, तप्त तापलेल्या लोखंडावर जर पाण्याचा थेंब पडला तर साक्षात नाहीच होतो. तोच थेंब कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमकतो, आणि तोच थेंब स्वाती नक्षत्रात जर समुद्रातल्या शिंपल्यात पडला तर तात्काळ मोती बनतो. ही संगतीची किमी आहे. तुम्ही कुणाच्या संगतीत जायचं, कुणाच्या संगतीत राहायचं हे जर तुम्ही स्वतःच्या आयुष्यात ठरवलं तर तुमच्या जीवनाचं खरोखर तशी संगत जर मिळाली तर जीवन सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. माझा तरी अनुभव आहे प्रत्यक्षरित्या, आणि आमच्या अनेकांचा हा अनुभव आहे. कालचा दिवस खूप आनंदित झाला, कसा गेला हे सांगून मी आता तिथं थांबतो. बेल्ला गावातल्या कालच्या मुक्ताईच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. आमचे डॉक्टर थोरात सर आता माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि प्राध्यापक आहेत, इंग्रजीचे प्रोफेसर आहेत.
पण या क्षेत्राशी जोडले गेले गेल्या दोन तीन वर्षात आणि आमचे होऊन गेले म्हणजे अण्णांचे होऊन गेले. आणि असं हे या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. कालचा उत्सव खूप सुंदररित्या मला पाहायला मिळाला. तुमचे आम्ही नुसतं ऐकून होतो की सहा मंगळवार एका आळीचा या ठिकाणी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम, त्यानंतर ह्या सगळा श्रावणातला उत्सव. पण योगायोग असा आम्ही परवा ना, नाशिकला गेल्यामुळं काल आम्हाला इथं थांबायची संधी मिळाली आणि काल खरोखर दिवसभर आम्ही कार्यक्रम अटेंड केले. तुमचं गाव लोकनाट्य तमाशा कलावंताला प्रेरणा तर देईलच, पण तुमचं गाव भेदिक शाहिरीला प्रेरणा देत आहे, हे काल मला खूप आवडलं. लक्षात ठेवा, तमाशा तर तुम्ही जरूर ठेवालो, पण भेदिक काल आम्ही दिवसभर ऐकलं आणि त्या भेदिकाची सगळी म्हणजे सगळे भेदिकातल्या शाहिरी कविता त्या त्या आपल्याला साकी माहीत झाली, कविता माहीत झाली, पद माहीत झालं, संगीत पद माहीत झालं, त्याच्यातलं ऐक्यू माहीत झालं. आणि हे सगळं काल ज्यावेळेला ऐकलं आणि खूप आनंद. आणि दुसरा एक शोध मला काल खूप लागला, तुम्ही लोकनाट्य तमाशा कलावंताला पुणे जिल्ह्यामध्ये खूप मागणी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये स्त्रिया पुरुष सगळे बघतात, हीन नावाचा प्रकार नाही. माझ्या सांगली जिल्ह्यात जर आला तुम्ही तर तमाशा हा हलक्या प्रतीचा आणि तो कुणीतरी खालच्या लोकांनी, खालच्या म्हणजे आम्ही ठरवलंय, कुणीतरी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र कुणीतरी खालच्या लोकांनी करावा आणि पाटलांनी मात्र काय करावं, भारूड करावं. मी उल्लेख करतोय, मी त्याच घरातला आहे, पण मला बोलायला धाड लाज वाटत नाही, लक्षात ठेवा. आम्ही भारूड करावं, संगीत भजन करावं आणि तमाशाचा कलावंत मात्र आम्ही होणार नाहीये. मी संशोधन करताना मला अडचण येतात, सांगतो तुम्हाला, म्हणजे मी कुणाला घाबरलो नाही, मला नाव कोण ठेवणार, पण आता बघायला गेल्यानंतर काहीतरी भानगड होईल, आलं लक्षात. ही जी वृत्ती बघण्याची माणसी समाज आहे ती आमच्याकडे आहे, पण मी कुणाच्या बापाला भेट नाही आणि जो कुणाच्या बापाला भेट नाही, माझा एक कविता म्हणतो, म्हणजे रात्र म्हणाली सूर्याला, रात्र म्हणाली सूर्याला, तू असेपर्यंत मी येत नाही, पण तू नसेल तर मी कुणाच्या बापालाही भेट नाही. तसं माझं जीवन आहे, म्हणून मी बोलायला लागलोय. बाकी काय, ताकद आम्हाला वाचनात आली, ताकद आम्हाला शाहिरीत आली, ताकद आम्हाला आमच्या वाडवडिलांच्याकडून आली, ताकद आम्हाला दादांच्या सारख्या विचारातून आली. ह्यांनी मला एक खूप चांगली गोष्ट परवा म्हणजे त्या सांगितले, सर जपून बरं का, म्हणजे तमाशा म्हणलं तर जपून बरं का म्हणले दादा, पण मला आवडलं ते दादांचं. दादा हा माझा एक आदर्श, म्हणजे कसं आहे हा सगळा म्हणजे दादांसारखे अनेक माणसं आहेत, पण चांगला गोष्ट आहे. पण त्यांनी पंचवीस तीस वर्षापासून मी तमाशा बघितला नाही. माझ्या तरुणपणाच्या काळामध्ये मी इस्लामपूरला बघत होतो, पण आत्ताचा तमाशा मी बघत नाही, कारण त्याचं रूप बदललेलं आहे असं दादा म्हणतात, म्हणजे दादांच्या वयाची माणसं म्हणतात. हे तर आपल्या जीवनातली खंत आहे. कालच्या उत्सवामध्ये आपलं गाव नुसतं लोकनाट्य तमाशाला महत्व देत नाहीये. मी रात्रीचा कीर्तन सोहळा बघितला, अहो संप्रदाय काय असतो गावात त्याचं ते उत्तम उदाहरण आहे. माझ्या सुद्धा गावामध्ये सगळं गाव लुटत नाही. महिलांची संख्या रात्री बघितली इतकी प्रचंड, बसायला जागा नाही. आणि एक कीर्तनकार ज्या वेळेला भारावून सांगायला लागतो त्यावेळेला माणसं बेभान होऊन ऐकायला लागतात. त्याच्यातल्या माणसांचं काही चुकत असेल, चुकलं असेल, पण ती माणसं आज त्या वारकरी संप्रदायाशी, त्या भक्तिभावाशी एकनिष्ठ झालेली आहे आणि ते आपलं स्वतःचं आयुष्य वाढणार आहे. आणि म्हणून चुका आयुष्यात होतात. म्हणजे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा असेच का आणि तसेच का, चुकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका, असं म्हटलंय की नाही, त्याचं कारणच ते आहे. काय आयुष्यात आपल्या आयुष्यात चुका होत राहणार, पण त्या चुकावर पांघरून घालून दुसऱ्यानं घालून त्याला मानसकीनं वागवणं किंवा आपण आपल्या जीवनातल्या चुका बाजूला काढून पुढचा प्रवास बघणं, व्यसनापासून दूर होणं, हे आपल्या जीवनातलं खूप आहे. वाढत्या वयाला व्यसन असेल तर त्याच्यापासून दूर झाला तर तुमचं जीवन आयुष्य वाढणार आहे आणि जर नसेल तर अतिउत्तम आहे. खरोखर जीवनाचा शोध घेतोय. आमची सांगलीकर सगळी मंडळी आहेत, खूप आनंद झाला. मी जास्त वेळ घेतला त्याबद्दल माफ करा, कारण मला थोडासा थोडासा आढावा जास्त घ्यायचा होता. ठीक आहे, अण्णांचा वाढदिवस आमच्या सांगलीकरांच्या वतीनं सर आलेत, आता थोडं खाली बिझी होते, काम करूया आपण सत्कार आणि.